सांगोला नगरीच्या इतिहासामध्ये आज या भारतभूमीचे सुपुत्र महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा या चबुतऱ्यावरती आगमन होत असताना आज महामाता भीमाई रमाजी आंबेडकर यांची एकशे एकाहत्तरावी जयंती आहे आणि मंचावर उपस्थित या तालुक्याचे माजी आमदार, आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, मंचावर उपस्थित आंबेडकरवादी चळवळीचे सर्व नेते मंडळी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्षा, संचालक मंडळ, मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम जय भीम, जय भीम. आवाज येत नाही. जय भीम, जय भीम. मला वाटतं सकाळपासून उन्हामध्ये आपण सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केले, त्याच्यामुळे थकले असणार आहात. या तालुक्याचं ज्यांनी साठ वर्ष प्रतिनिधित्व करत असताना सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन हा तालुका आणि मतदारसंघ शांततेत टिकला पाहिजे यासाठी कष्ट घेतले असे स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेबांनी एकोणीसशे अठ्याहत्तर साली याच जागी अर्धाकृती पुतळ्याचं नियोजन केलं होतं आणि स्वर्गीय आबासाहेब हयात असताना पूर्णाकृती पुतळ्याचा प्रस्ताव आपल्या जयंती उत्सव मंडळाला पाठवण्यासाठी विनंती केली होती आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान ॲडव्होकेट शहाजी बापू आमदार असताना शहाजी बापूंनी ती जबाबदारी उचलून या ठिकाणी स्वर्गीय आबासाहेबांच्या जो विचार होता त्याला साथ देऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या सांगोला नगरीमध्ये पूर्णाकृती पुतळा व्हावा याच्यासाठी सर्वांनी कष्ट घेतलं. बापूंनी सरकार दरबारी मागणी करून निधी उपलब्ध करून दिला. आणि ज्या महामानवाने समता बंधुता आणि स्वातंत्र्य हे आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिलं गेलं. आणि त्या महामानवाचा पुतळ्याचं आगमन आज सांगोला नगरीमध्ये होते. हे तुम्हाला सर्वांसाठी या सांगोला नगरीच्या इतिहासासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. आज महामाता भीमाईंचा आज एकशे एकाहत्तरावी जयंती आहे. निश्चितपणे तुम्हा सर्वांना त्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी फारुकीबाईंनी संविधानाची प्रत वाटण्याचा चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. भविष्य काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे संविधान टिकलं पाहिजे आणि संविधानाची अंमलबजावणी एकोणीसशे साठ सालापासून या देशामध्ये होतीये. तो विचार टिकवण्यासाठी आपण सर्वजण भविष्य काळामध्ये काम करूया. बरचसं काम अपूर्ण आहे. तर जयंती उत्सव मंडळाला मी लोकप्रतिनिधी या नात्याने तुम्हाला शब्द येतो की इथून पुढचं जे काही तुम्हाला सुशोभीकरणाचं काम असेल त्याला एकही रुपया निधी कमी पडू देणार नाही. हा लोकप्रतिनिधी या नात्याने तुम्हाला विश्वास देतो. आणि आज पुतळा आणताना मुंबईपासून सांगोल्यापर्यंत सर्वांनी कष्ट घेतले. तुम्हा सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. त्याचबरोबर हा पुतळा ज्यांनी तयार केला असे कारागीर आणि या पुतळ्याच्या आगमनासाठी धम्मविधीसाठी आलेले कोल्हापूरहून आलेले बनते साहेब असतील बनते संबोधी आणि बनते गोविंदा मानोदा यांचंही मी आमच्या या सांगोला नगरीमध्ये तुम्ही एवढ्या महत्त्वाच्या क्षणी आला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अंतकरण पूर्वक आभार मानतो जयंती उत्सव मंडळाचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद जय भीम.